बौद्ध जयंतीचं औचित्य साधून पैठण तालुक्यातील तेलवाडी जेतवन धम्म संस्कार केंद्रामध्ये श्रामणेर शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून पैठण शेगाव पाथर्डी नेवासा परिसरामध्ये 108 मुलांचं श्रामणेर शिबिर सुरू झालं आहे. या शिबिरात प्रमुख मार्गदर्शक पूज्य भंते शाक्यपुत्र राहुल, प्रमुख प्रशिक्षक पूज्य भंते धम्मसागर आणि व्यवस्थापक भंते भारद्वाज, भंते आनंद भिक्खू संघ यांच्या देखरेखीखाली प्रशिक्षण देत आहे. 23 मे रोजी बौद्ध जयंती निमित्त 3 ते 4 हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये भव्य धम्म मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या बौद्ध जयंती महोत्सवाचे साक्षीदार होण्यासाठी बौद्ध पौर्णिमेला पैठण शेगाव रोड लागून असलेल्या तेलवाडी जेतवन धम्म संस्कार केंद्रामध्ये हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष अरुण बल्लाळ यांनी केले आहे. या शिबिराचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी पिंपळवाडी येथे धम्म रॅली काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने धम्म बांधव सहभागी झाले होते. Gautam Bankar, MCN news, Paithan.